नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज आपण कवी बी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते यांची अतिशय मनाला स्पर्श करणारी गाई पाण्यावर काय म्हणून आल्या ही कविता ऐकणार आहोत. बघा, कवितेमध्ये वडील व मुलगी यांच्या नात्यातील भावविश्व उलगडणारी ही कविता. आपल्या परिस्थितीचे चटके सहन करत असणारे वडील, परंतु ह्या वडिलांनी मुलीला अतिशय समर्पक अशी उदाहरणे देऊन तिची समजूत काढलेली आहे. तर सगळ्यांनी ऐकावी अशी ही कविता आहे. नक्कीच हृदय हेलावून टाकणारी आहे, आपल्याला भावविभोर करणारी अशी ही कविता आहे. तर मंडळी, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. कवितासुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ऐकूयात काव्यप्रेमींनो, गाई पाण्यावर काय म्हणून आल्या.
गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना हिया मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. विभा विमला पटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या. गौरी चैत्रीची तशा सजून येती, रेशमांची पोलके छिटेलेती. उष्ण वारे वाहती नासिकात, गुलाबाला सुकविती काश्मीरात. नंदनातील हलविती वल्लरीला, कोण माझ्या बोलले छबेलीला. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनी या होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहाली ही पहा भिकारीण. रत्न सोने मातीत जन्म घेते, राजराजेश्वर निज शिरी धरिते. कमळ होते पंकात तरी येते, वसंत श्री सत्कार करायाते. पंक संपर्के कमळ का भिकारी, धूली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्र संगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी. नेत्रगोलातून बालकिरण येती, नाच तेजाचा तो मुखी करीती. पाचू माणिक आणखी हिरा मोती, गडे नेत्रात अवलौन तुळो येती. काय येथे भूषणे भूषवावे, विविध वसने वा अधिक शोभवावे. दान सीमा हो जेथ निसर्गाची, काय महती त्या स्थली कृत्रिमाची. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्यांची फूल सुवर्णांचे. हौसबाई तुझी पुरवीन सारी.
परियावरी हा प्रलय महाभा प्राण ज्याच्यावर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता ये त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणती ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणून आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलुनी ती बालसृष्टी गेली. गळा खालूनी करपाश रेशमांचा, वदे येते मी पोर अज्ञ वाचा, वदे येते मी पोर अज्ञ वाचा, वदे येते मी पोर अज्ञ वाचा.
कशी वाटली मंडळी कविता तुम्हाला? नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.